शाळा मराठी माझी शाळा मराठी व.
शाळा मराठी आमची शाळा मराठी व.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व. जशी लेकरा माय धरती या पोटी.
जशी लेकरा माय धरती या पोटी व.
जशी लेकरा माय धरती या पोटी.
जशी लेकरा माय धरती या पोटी व.
गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग.
गुरुजी अन बाई आमचा गुरु अन आई ग.
गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग. जशी ज्योतिबा संग सावित्री माई व.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व. जशी लेकरा माय धरती या पोटी व. जशी लेकरा माय धरती या पोटी व.
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता.
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता.
वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठा.
वर्गामध्ये
शिव्या शाप दिल्या, पण आम्ही मागे हटलो नाही, कारण आमचं स्वप्न मोठं होतं. स्त्रिया आणि शूद्रांनाही शिकायला हवं. रोखले शिवप्रभूंपै शत्रूंना नमविले, अनेक शूर जोडिले, तिथे शक्ती सरतीने औरंग्यास गाड. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावेत का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं ज्योतिराव या माणसाशी लग्न झालं. लग्नानंतर मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या सगळ्या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतिकारक सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं ना आपल्या घरातील चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सगळ्यांवरती एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकाच ज्योतिरावांच्या मनात असे. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेमध्ये गेले आणि तेव्हा त्यांना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाले, "मिस्टर फुले, जर तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा असेल, so educated woman first, because if a woman educated, the her house educated. पण तुम्ही ना वुमनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad, Mister Phule, so bad." झालं. ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार." झाला, झाला सुरू माझा अभ्यास. बे एके.
बे बेदुनी चार, बेत्रिक सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार त्यांनी मला सगळं काही शिकवलं. त्यानंतर मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता मी काव्य सुद्धा रचायला लागले. आणि याच्यातच 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला आम्ही पुण्यामध्ये भिडेवाड्यात सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा उघडली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका. ओहो, शेणपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघिणीसारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. ओहो, एखादा सामान्य सामान्य माणूस जर शिकलाय कुणाचा धर्म बुडतो? इतका टकला तो असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म असतो? मी शाळेत जाताना माझ्यावरती शेण फेकली, मी सगळं सहन केलं. माझ्यावरती थुंकलं, शिव्या घातल्या, आम्ही सगळं सहन केलं. पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. तेवढ्यात एक धटिंगण माझ्या समोर येतो आणि म्हणतो, "ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पुरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण?" कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. असा हात घेतला आणि सणकन त्याच्या कानाखाली वाजवली आणि सुनावलं, "आत्ता आलंस, तुझा थोबाड फुटलं. पुन्हा येशील, तुझ्या रक्ताने ही सगळी मी धरती रंगवेल धरती." स्त्री कोणतीही, कोणत्याही धर्माची असो, तिला अशा गोष्टींना बळी पडावंच लागतं. ओहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिनं सती जायचं. ओहो, आपला नवरा वारला या बिचारीची काय चूक असते? आणि यासाठीच आम्ही इंग्रज सरकारकडे आवाज उठवला. त्यांनी सती प्रथा बंद केली. आणि याच्यातच विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं. त्याचं नाव आम्ही ठेवलं यशवंत. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं हो. त्याला आम्ही वाढवलं, मोठं केलं आणि मोठं झाल्यानंतर आम्ही त्याला डॉक्टर सुद्धा बनवलं. आणि याच्यातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली, लोक धडाधडा मरू लागली. मी तेव्हा यशवंताला म्हणाले, "यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय." तेव्हा त्यांनी हॉस्पिटलही उभारलं. आम्ही रुग्णांचा उपचार करतच होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य आजार होता. तो कधी ना कधी मलाही होणारच होता. पण आम्ही जगलो कशासाठी? या समाजासाठीच ना? मग तर मरणाचं स्वागत आहे रे मरणा, तुझं स्वागत आहे. आम्ही सावित्रीच्या सावित्रीबाई झालो, सावित्रीबाईंच्या आम्ही सावित्रीमाईही झालो. अन बघता बघता आमच्या 18 शाळा पूर्ण झाल्या. आम्ही सती प्रथा, केशवपण अशा चुकीच्या परंपरांवरती विरोध केला. आमचा आनंद कशा? आया बाया शिकण्यातच ना? म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली गती विना वित्त गेले, वित्त विना शुद्ध खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो. एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो. पण जर एक मुलगी शिकली, ती सगळ्या घराण्याला हुशार करते. एक मुलगी शिकली, ती सगळ्या घराण्याला हुशार करते. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा.